जिल्हा नियोजनाच्या निधीचा विनियोग दर्जेदार कामासाठी करावा. शाळा अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्याने निधी देणार पालकमंत्री वळसे पाटील. जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्ह्याला 440 कोटी रुपयांचा निधी प्राप्त होणार आहे. या निधीतून जिल्ह्याच्या विकासासाठी दर्जेदार कामे होणे अपेक्षित आहे. सर्व यंत्रणांनी त्यांना प्राप्त होणाऱ्या निधीचा विनियोग दर्जेदार कामासाठी करावा. यावर्षीच्या निधीतून शाळा आणि अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्याने निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पार पडली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार किरण सरनाईक, धीरज लिंगाडे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, संजय रायमुलकर, संजय गायकवाड, आकाश फुंडकर, राजेश हेकडे, श्वेता महाले, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, जिल्हा नियोजन अधिकारी सुनय लाड यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. पालकमंत्री श्री पाटील म्हणाले, वादळी वारे आणि पावसामुळे शाळा खोल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. प्रामुख्याने ग्रामीण भागातील जुन्या शाळांच्या इमारतींना तडा जाणे आणि छपरावरील टीन पत्रे उडून जाण्याचे प्रकार घडले आहेत. शाळांमध्ये चांगल्या सोयी मिळण्यासाठी शाळा सुस्थितीत असणे गरजेचे आहे. यासाठी नियमित निधीसोबतच अतिरिक्त 2 कोटी रुपयांचा निधी देऊन ही कामे प्राधान्याने करण्यास यावीत. यामुळे शाळांची स्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. विकास कामे करण्याला केवळ 2 महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. त्यानंतर निवडणुकांच्या आचारसंहिता लागल्याने निधी खर्च करण्यावर निर्बंध येणार आहेत. त्यामुळे सर्व कार्यान्वयन यंत्रणांनी त्यांच्या निधीप्राप्तीसाठी आवश्यक ती कारवाई करून निधी प्राप्त करून घ्यावा. प्रत्येक विभागाला मिळालेल्या निधीचा योग्य तो विनियोग होण्यासाठी प्रयत्न करावेत. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्ह्यातील नद्या खोलीकरण करण्याविषयी नागरिकांची मागणी होत आहे. या कामाचे सर्वेक्षण तातडीने होणे गरजेचे आहे. राज्य शासनाची महत्त्वाची असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातून 5 लाख महिलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत 3,21,000 महिलांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. या अर्जांची 8 दिवसात छाननी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार असल्याचे यावेळी पालकमंत्री नामदार वळसे पाटील म्हणाले.
जिल्हा वार्षिक योजनेमध्ये SCPच्या अंतर्गत 24-25ला 100 कोटी मंजूर करण्यात आलेले आहे. एक 1 100 कोटी आणि जिल्हा वार्षिक योजनेमध्ये OTSPला 24-25मध्ये 18.9 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तसेच क वर्ग अंतर्गत यंत्रणेकडून प्राप्त प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आढावा घेण्यात आलेला असून एकूण पात्र असलेल्या 325 लक्षपेक्षा जास्त महिला भगिनींनी लाभाकरता अर्ज केला आहे. या अर्जाची छाननी सुरू आहे. आगामी काळ लक्षामध्ये घेता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर नेतृत्व 100% खर्च होण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याबाबत संबंधित कार्यान्वित.